उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये सत्संगात चेंगराचेंगरीत एकशे बावीस जणांचा मृत्यू, रुग्णालयाबाहेर मृतदेहांचा खच, तर दीडशेहून अधिक जण जखमी. मोदी म्हणाले, दोन हजार चोवीस पासून काँग्रेसला परजीवी पार्टी म्हटले जाईल. हिंदूंनी विचार करावा, हा अपमान योगायोग आहे की प्रयोग? सरकार माझी निष्ठा विकत घेऊ शकत नाही. मराठा समाजात मेसेज गेलाय की आता न्याय मिळणार, त्यासाठी लढावेच लागेल, मनोज जरांगे यांचे विधान. सरकार पाडण्यासाठी अनेक लोकांनी देव पाण्यात ठेवले, विधानसभेत शिंदेंची फटकेबाजी. अखिलेश म्हणाले, चार जूनला सांप्रदायिक राजकारणाचा अंत झाला, अयोध्येचा विजय हा लोकशाहीचा खरा विजय. विधान परिषदेत दानवे यांच्या विधानाचे पडसाद, कामकाज एक तासासाठी केले होते स्थगित. सभागृहातील शिवीगाळ अंबादास दानवेंना भोवली, विधान परिषदेतून पाच दिवसांसाठी निलंबन, विरोधकांची जोरदार घोषणाबाजी. फडणवीसांच्या टोळ्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यावे लागते, संजय राऊत यांच्याकडून दानवेंची पाठराखण, तर राहुल यांनी सत्ताधाऱ्यांना गुडघ्यावर आणल्याची केली टीका. दानवेंचे पाच दिवसासाठी केलेले निलंबन हे षडयंत्र आहे. दानवेंना आपली बाजू मांडण्यासाठी संधीही दिली नाही, उद्धव ठाकरे यांचा आरोप.